नमस्कार, मी आहे जयश्री महाजन. तुमचं माझ्या या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्लॉग विशेष आहे, म्हणजेच आज मी तुम्हाला माझ्या म्हणजे आमच्या गावाकडे खानदेश भागामध्ये लग्नामध्ये विहिणी एकमेकींची खेसर करतात, ती कशा प्रकारे करतात ते दाखवणार आहे आणि मजा मस्तीसुद्धा दाखवणार आहे आणि त्यामध्ये काय काय बनवलं जातं खेसर करण्यासाठी ते सुद्धा दाखवणार आहे आणि सध्या देशामध्ये काय परिस्थिती आहे त्यावर थोडं मी बोलणार आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला काय वाटतं आत्ताची जी परिस्थिती आहे त्याबद्दल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघा, तर आपल्या देशभरातील सगळे सैनिक सीमेवर जात आहे, कारण त्यांना आपल्या देशाची रक्षा करायची आहे. तर आपलं सुद्धा कर्तव्य आहे की त्यांना सपोर्ट करायचं, त्यांना हिंमत द्यायची. ती कशी, तर आपण त्यांना आपल्याद्वारे आपण त्यांना सपोर्ट करूया. तर मी आज तुमच्यासोबत काही दोन शब्द बोलणार आहे, तर आवडलं तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. देश संरक्षणासाठी सैनिकाच्या अतुलनीय योगदानाबद्दल बोलणार आहे. सैनिक हे आपल्या देशाचे रक्षक आहेत. ते आपल्या मातृभूमीच्या रक्षणासाठी आपले प्राणपणाला लावतात. सीमेवर कडाक्याच्या थंडीत, तापत्या वाळवंटात किंवा घनदाट जंगलात ते अहोरात्र जागृत राहून आपले संरक्षण करतात. त्यांचा हा त्याग आणि समर्पण आपल्याला सुरक्षित जीवन जगण्याची संधी देतो. सैनिक केवळ शत्रूशी लढत नाही, तर नैसर्गिक आपत्तीमध्ये ते आपल्याला मदतीला धावून येतात. पूर, भूकंप किंवा अन्य संकटात ते आपल्याला जीवनाची पर्वा न करता लोकांचे प्राण वाचवतात. त्यांचे धैर्य, शिस्त, देशभक्ती आपल्याला सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. आपण सैनिकाचा आदर. जय हिंद, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. तर राहिलेला आता तुमच्यासोबत व्लॉग मी शेअर करते. तर त्या दिवशी लग्नाला गेली होती, तर मग त्याचाच हा व्लॉग आहे. तर हा रुखवत आहे, तर तुम्ही बघू शकता रुखवतामध्ये काय काय आहे. तर सोजीचे लाडू आहे, दह्याचे लाडू आहे, शंकरपाळे आहे, शेव आहे, मुरमुऱ्यांचे लाडू आहे, भरपूर काय काय बनवलेलं आहे. गुल्फे बनवले आहेत तिळापासून, दह्यांपासून, त्यापासून आरसा बनवलेला आहे. त्यानंतर कुरडई पापडसुद्धा आहे. तर हे बघा, हे आहे एक गुल्फी. त्याच्यानंतर दह्यांची आणि तिळांची आरसा बनवलेला आहे. आणि बघा, हा हार घातलेला जातो आहे. तर हा हार वटाण्यांपासून बनवलेला असतो आणि तो विहिणींना असा घातला जातो आणि खेसर केली जाते की तुम्ही हा हार घाला.
फोटो काढा आमच्यासोबत. तर असं प्रत्येकजण करतात. नवरीच्या आया आणि नवरदेवाच्या आया, तर ह्या जेवढ्या पण काका चुलत्या किंवा सख्या आई जे असते ते सगळे मिळून हे केसरचा हा प्रोग्राम करतात, म्हणजे रुखवत चुकवतात. तर बघा आता तुम्हाला गंमत बघायलाच मिळेल. आणि रुखवतामध्ये खूप काय काय बनवलेलं आहे. त्यानंतर हे गव्हाच्या पापडापासून हे फुलं बनवलेले आहेत, खूप सुंदर आहेत. आणि त्यानंतर या फुलांची सुद्धा गंमत केली जाते. तर असा काहीसा रुखवत आहे. त्यानंतर भरपूर काय काय जितकं बनवलं तितकं कमीच असतं आणि खूप काय काय बनवतात. तर तुम्ही बघू शकतात की तिथं हे आहे काय म्हणतात पॉपकॉर्न, तर पॉपकॉर्नचा सुद्धा गजरा बनवला जातो, केसात माळला जातो. त्यानंतर आमच्यासोबत फोटो काढा आणि त्यांना पंखा बनवलेला असतो, पंख्याने हवा घालतात, गरम होतंय का काय तुम्हाला, आम्ही हवा घालतो, घ्या पंखा घ्या हवा घाला असं बोललं जातं. तर बघा हा आहे पॉपकॉर्नचा गजरा, तर तो आता कुणातरी लागतो आहे. त्यानंतर रेल्वे गाडी सुद्धा बनवलेली आहे बिस्किटांची. तर ते म्हणायचं आता काही घरी जायला तुम्हाला प्रॉब्लेमच नाही आहे, कारण तुम्हाला रेल्वे गाडी दिलेली आहे जाण्यासाठी. तर अशी खेसर केली जाते, घ्या हो बाई घ्या हो बाई असं करून केली जाते. तर मला जेवढं शक्य झालं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर चला बघा कशी गंमत येते छान आणि खूप मज्जा येते. मला तर फार आवडते ही गंमत बघण्यासाठी आणि आपल्या ओळखीचे ना आपल्या जवळचे असते तर फारच मज्जा येते. तर आता इथं खेसर चालू आहे. तर कसं आहे एकमेकींची हे खेसर करता आहे. त्याच्यानंतर या प्रोग्राममध्ये माणसांचं काही घेणं देणं नसतं, इथं जेंट्स एकही नसतो, फक्त लेडीज असतात. तर बघा आता हे घालत आहे गहू माळ. तर गहू माळ ही बनवली जाते आणि त्याला कलर दिला जातो. तर खूप वेगवेगळ्या प्रोसेस आहे, खूप छान छान केलं जातं आणि खूप उत्साहानं सगळं केलं जातं. तर बघा असं गहू माळ टाकलेली आहे आणि फोटोसुद्धा काढलेला आहे. तर अशी काहीशी गंमत केली जाते. तर हे फक्त दोन्ही दोन्ही साईडने होत असतं सारखं. तर चला बघून घ्या की कसं प्रकारे हे गंमत केली जाते. जर कुणाकडे अशीच पद्धत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आमच्या खानदेशमध्ये अशीच पद्धत आहे. तर अशीच खेसर केली जाते, विणी एकमेकींची खेसर करतात आणि बाकीच्या बायका असतात त्या बघायला येतात किंवा बोलायला येतात. आणि बघा आता हे इथं ह्या काकूंना गजरा लावता आहे. तर ही आहे नवरीची काकू. तर त्या म्हणतात बघा किती छान गजरा आणलेला आहे, तुम्ही सुद्धा लावा, असं काहीतरी बोललं जातं. तर जुन्या काळामध्ये तर बायका खूप काय काय बोलायच्या, गाणेसुद्धा म्हणायच्या. पण आताच्या पिढीला एवढं काही जास्त बोलता येत नाही. आणि पण थोडंफार का होईना पण आपले जे जे फंक्शन म्हटल्यापेक्षा जे आपल्या चाली रूढी आहेत, ते परंपरा आहे, त्या चालू ठेवलेल्या आहेत. आणि बघा असे फोटोज काढले जातात, व्हिडिओ काढले जातात. नंतर कॅसेट चालू झाल्यानंतर ते बघायला फार मज्जा येते किंवा सगळ्यांनी ते बघितलं नसतं. बघा इथं हा बनवला आहे दाह्यांच्या लाडू जे बनवतात त्यापासून पंखा बनवलेला आहे. त्यानंतर बघा हा बनवलेला आरसा आहे. तर याची गंमत अशी असते की घ्या हो बाई तुमचा आरसा, तुम्हा बघून घ्या, लग्नामध्ये तुमचा चेहरा खराब झालाय तर कसा बनला आहे आरसा, कसं दिसतोय तुमचा चेहरा, असं जोरजोरात बोलून असं त्यांची गंमत केली जाते. घरी घेऊन जा वगैरे असं काय काय बोललं जातं.
तर तुम्ही पाहिला रुखवत, अशा प्रकारे रुखवत केला जातो, एकमेकांची खेसर केली जाते.
तर बघा सगळे गंमत तर करतच होते, तर हे पण काही मागे नाही राहिले. भूमीचे पप्पा त्यांनी सुद्धा माझी गंमत केली फूल देऊन. तर म्हटलं चला ठीक आहे, मीही ॲक्सेप्ट केलं.
पण दूर चालते.
आणि बघा आम्ही आता चाललो होतो मार्केटमध्ये.
काय घ्यायचं तुला? मार्केटमध्ये चाललो ना आपण, काय घ्यायचं? खाऊनी, बांगडी, टिकली, बेल्ट, अजून काय घेशील?
बड्डेच्या बड्डेला चांगला ड्रेस घेऊ.
मला पप्पी दे बरं. चल मग.
तर मी आता खूप महिन्यातून इथं या मार्केटमध्ये आले आहे. तर तेही फरमाईश होती माझ्या बहिणीची, तिला कधीपासून यायचं होतं की ताई तू चल माझ्यासोबत. तर म्हटलं माझ्यावरती नाही आहे काही, तू तुझ्या जियाजींना सांग, ते जर हो म्हटले तरच मी येणार आहे. तर तिने कसं तरी पटवलं जियाजींना आणि मग बघा आम्ही आलो होतो मार्केटमध्ये रात्री आठ वाजेला.
हॅलो, हाय, आपण आलात मार्केटमध्ये. चला जाऊया दुकानात. चला, कोणत्या दुकानात चालते? काय घेते? तिकडे चाल, तिकडे सगळं आहे. अहो त्या दुकानात जा, येतो आम्ही अगोदर.
तर बघा, आम्ही आलो होतो मोठ्या शॉपमध्ये. तिथं सर्वच अवेलेबल असतं, सगळं कॉस्मेटिकपासून तर लेडीज घरी जे काम करतात ब्लाऊज किंवा वर्कचं ते सगळं इथं मिळतं. सुई दोऱ्या धाग्यापासून तर बटनपर्यंत सगळं सगळं काही इथं मिळतं. आणि बरंचसं असं होलसेल मार्केट आहे हे. म्हणजे ज्यांना काही दुकान चालवतात काही लेडीज, तर लेडीज म्हणण्यापेक्षा सगळे जे दुकानदार असतात ते इथूनच सामान घेऊन जातात. बंच बंच इथं मिळतात डायरेक्ट. आणि वेगळं जे लेडीज असं रेग्युलरसाठी घ्यायला येतात त्यांच्यासाठी वेगळं ठेवलेलं होतं. तर बघा, ह्या जो ठेवलेलं आहे तर हे बंच बंचच ठेवलेले आहेत, म्हणजे तुम्ही डायरेक्ट बॉक्स घ्यायचा आहे. तुम्ही जर तुम्हाला जर लग्न कार्य करायचं असेल तर तुम्ही हे बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही नक्की गुलमंडीमध्ये जा आणि अशा मोठ्या दुकानामध्ये shopping करा, तुम्हाला फार परवडेल आणि वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळेल. त्याच्यामध्ये तुम्हाला परत सेट जे हार जे घालतात लग्नामध्ये सेटचे सेट सुद्धा मिळतात.
बॅग घेऊ का त्याची?
बियन
बास्केट घेऊ का?
काय काय घेसान?
हा.
साखरपुड्याचं सामान हरूनच गेलो होता मी बरंचसा.
हा.
हे होलसेल मार्केट आहे, म्हणजे दुकानातले लोक बी इथूनच नेतात.
नाव आहे आणि तो बरोबर जाणार का?
काय नाही.
तर आम्ही खूप सारी shopping केली. मी म्हणण्यापेक्षा माझ्या बहिणीने घेतलं, तर मी एकही रुपयाचं नव्हतं घेतलं, कारण घरूनच तसं बोलून गेले होते आणि काही मला घ्यायची गरजसुद्धा नव्हती. तर मग बघा, इथं हे जे आहे ते इथं सगळे इयरिंग्स होते, परत मिरी पिन होत्या, क्लचर होते, रबर होते, रबर बँड होत्या, बांगड्या होत्या, अंगठ्या होत्या, हार होते सेटचे सेट पार्लरमध्ये जे ठेवतात ते. त्याच्यानंतर केसांना लावण्यासाठी बन होते, त्यानंतर ते हेअरस्टाईल करतात त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईल होत्या. त्याच्यानंतर त्याला ब्रॉच म्हणतात ते ब्रॉचसुद्धा खूप सारे होते. काय काय होते ह्या दुकानामध्ये, खूप काय काय सामान आहे जे आपण कधी कधी बघितलं पण नसतं ते सामान इथं मिळतं. तर असं काही आम्ही बघितता बघता इतका उशीर होऊन गेला. त्यानंतर मला शूटिंग करायचं आठवणच नाही राहिली. तर जेवढा केलेला आहे मी तेवढं तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपलं बेल आयकॉन दाबा. तर भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.